दिनांक 23 सप्टेंबर 2024 पासून संविधान चौक येथे लातूरचे जिल्हाध्यक्ष संजयजी शेटे व लक्ष्मीकांत तवले यांनी लातूर मुरुड टेंभुर्णी या महामार्गाच्या कार्यासंबंधी बेमुदत आमरण उपोषण सुरू केले होते. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या आश्वासनानंतर आणि राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्रजी पवार यांच्या आदेशानुसार बेमुदत आमरण उपोषण शुक्रवार दिनांक 27 सप्टेंबर रोजी सकाळी स्थगित करण्यात आले. यावेळी माजी मंत्री रमेशचंद्र बंग, प्रदेश अध्यक्ष सेवादल जानबा मस्के, जिल्हा परिषद सदस्य सलील दादा देशमुख उपस्थित होते. या संबंधीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी आचल लोखंडे यांनी.
सामाजिक कार्यकर्ते आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली उपोषणाला बसले होते. उपोषणाला बसणं तसं सोपं नसतं, त्याला त्याग करावा लागतो आणि तो त्याग या दोघांनी इथं केला. खरं तर आमची इच्छा होती की 2-3 दिवसापूर्वीच त्यांनी उपोषण मागे घ्यावं, पण त्यांच्यामध्ये जिद्द इतकी होती की जो प्रश्न हा सुटत नाही तोपर्यंत उठायचं नाही हे कुठेतरी त्यांनी ठरवलं होतं. अधिकारी भेटले, गडकरी साहेब मंत्री महोदय त्यांना भेटले. सुरुवातीला अधिकाऱ्यांनी 6 महिने लागतील सांगितलं, नंतर 4 महिने लागतील सांगितलं, नंतर 3 महिन्यावर सर्वजण आली आणि मग तोंडी बोलत असताना सांगण्यात आलं की कुठेतरी 40-45 दिवसामध्ये आम्ही नक्कीच हा विषय मार्गी लावू. आदरणीय पवार साहेबांनी स्वतः अधिकारी व मंत्री महोदय गडकरी साहेबांशी चर्चा केली आणि गडकरी साहेबांनी सांगितलं, 2 कार्यकर्ते तिथं बसलेले आहेत, मागणी रास्त आहे, त्यांचा संघर्ष आम्ही व्यर्थ जाऊन देणार नाही. आणि पवार साहेबांनी फोन केल्यानंतर पवार साहेबांचा कुठलाही शब्द ते खाली पडून देत नाहीत. अशा हेतूतून पवार साहेबांमुळे आणि या 2 सामाजिक कार्यकर्त्यांमुळे तसंच तिथं असणारे जे सर्व प्रामाणिक निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, नागरिक आहेत, यांच्यासाठी मला असं वाटतं की एक पत्र गडकरी साहेबांच्या ऑफिसमधून या 2 कार्यकर्त्यांना, संजय भाऊ आणि लक्ष्मीकांत भाऊंना भेटलेलं आहे. लिहिताना कदाचित 3-1 महिन्याचं काहीतरी त्यांनी लिहिलं असेल, तर त्याच्या आधी हा विषय मार्गी लावेल असं सांगितलं आहे. त्यामुळे तिथे सलील भाऊ आलेत, बंग भाऊ आलेत, अनेक मान्यवर आलेले आहेत. मला खरं तर यायचं होतं पण पुण्यात एक कार्यक्रम असल्यामुळे मला ते जमलं नाही. पण मी तमाम लातूरकरांच्या वतीने, आजची पिढी उद्याची पिढी ह्या सगळ्यांच्या वतीने, ज्या लोकांनी दुर्दैवी तिथं त्यांचा मृत्यू झाला त्यांच्या कुटुंबाच्या वतीने मी या दोन्ही सामाजिक कार्यकर्त्याला विनंती करतो की आता तरी तुम्ही उपोषण मागे घ्यावं. विषय आता तरी कागदावर मार्गी लागलेला आहे आणि एखादा विषय जेव्हा पवार साहेब बोलतात आणि कागदावर येतो तो मार्गीच लागतो आणि गडकरी साहेबांचा सुद्धा पाठिंबा आहे. मी सर्व पत्रकार बंधूंचे सुद्धा आभार व्यक्त करतो. तुम्ही तुमच्या छोटासा चॅनल असेल, मोठा चॅनल असेल, नाहीतर तुमच्या लिखाणाच्या माध्यमातून हा विषय लोकांपर्यंत नेला, तेवत ठेवला, त्यासाठी सुद्धा आपल्या सगळ्यांचेच आभार. आणि मी विनंती करतो या दोन सामाजिक कार्यकर्त्यांचे, आदरणीय पवार साहेबांच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांचे, की आता तरी उपोषण मागे घ्यावं, आपल्या आरोग्याची, कुटुंबाची तरी काळजी तुम्ही घ्यावी अशी विनंती करतो.
संविधान चौकात सुरू असलेलं आंदोलन उपोषण जे आहे तुर्तास स्थगित करण्यात आलेलं आहे. लातूर येडशी महामार्गाच्या 54 किलोमीटर महामार्गाच्या या चौपदरीकरणाच्या या कामाला आणि जी मागणी होती त्याला आता कागदोपत्री तुर्तास आश्वासन देण्यात आलेलं आहे. त्यामुळे ही आंदोलन उपोषण जे आहे ते स्थगित करण्यात आलेलं आहे. यावेळेस आपल्यासोबत सलील देशमुख आहेत. तर काय सांगाल, या जे आश्वासन सध्या दिलं गेलेलं आहे, पूर्ण विजय जे मागणी आपली रोखून धरली होती त्याला म्हणता येईल का?
महाराष्ट्राचे ज्येष्ठ पदाधिकारी, युवा नेते संजयजी शेटे, लक्ष्मीकांतजी तवले, सन्मान्य वकील नागरगोजे साहेब, उपस्थित लातूरची ही टीम, सगळ्यांचं त्या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि आज सर्वप्रथम आपल्याला माहिती देतो की हे आंदोलन थांबवलेलं नाही, हे आंदोलन त्वरित थोडा काळासाठी त्या ठिकाणी स्थगित केलं आहे. कारण की लेखी आश्वासन सन्माननीय रस्ते विकास मंत्री गडकरी साहेब असतील यांनी त्या ठिकाणी लेखी आश्वासन त्या ठिकाणी प्रशासकीय मान्यतेचं पत्र या ठिकाणी आपल्याला दिलं आहे. आणि सन्माननीय शरद पवार साहेब यांच्यासुद्धा सोबत सन्माननीय गडकरी साहेबांची बोलणं झालं. सन्माननीय पवार साहेबांना त्या ठिकाणी आमचे शेटेजींसोबत काल रात्री बोलणं झालं आणि त्यांनी सांगितलं की अशा पद्धतीची गुड न्यूज आपल्याला आली आहे आणि ती चांगली बातमी आपल्याला आपल्या व्हॉट्सॲपच्या माध्यमातून आली असताना त्या ठिकाणी आमच्या या तरुण पदाधिकाऱ्यांनी ज्यांनी 4 जिल्ह्यांचा प्रश्न या ठिकाणी लोकांचा जीवना मरणाचा प्रश्न त्या ठिकाणी अनेक वर्ष संघर्ष केला असण्याचा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लावण्यासाठी एक मोठी महत्त्वाची भूमिका निभावली, याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्र प्रदेशला सार्थ अभिमान आहे.
शासनाच्या ज्या काही मंजुरी जरी मिळाली असली तरी पुढील काही काळात याला विलंब होऊ शकतो ही सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. यावेळेस आपली भूमिका काय असणार?
माननीय रस्ते विकास मंत्र्यांनी लातूरच्या भूमीमध्ये एका भाषणामध्ये 3 वेळेस त्या ठिकाणी सांगितलं होतं हा रस्ता त्या ठिकाणी होणार आहे, होणार आहे, होणार आहे, पण त्या ठिकाणी अजूनही तो रस्ता झाला नाही. पण ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे. आम्हाला आता वैयक्तिक काही त्या ठिकाणी करायचं नाही, कारण की शेवटी आम्हाला लोकांचं काम करायचं आहे. आज सत्तेमध्ये तुम्ही आहात, आज सत्तेमध्ये जरी तुम्ही आहात, आम्हाला तुमच्या माध्यमातून विरोधी पक्षामध्ये जरी आम्ही आहोत, आम्हाला त्या ठिकाणी आमची ताकद लावून त्या ठिकाणी लोकांच्या न्यायाचा मागणी असेल, लोकांच्या हक्काची मागणी असेल, त्या ठिकाणी ते खेचून आणायची आहे. म्हणून त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला सहकार्य करतो. आणि आमच्या या तरुण पदाधिकाऱ्यांनी सन्माननीय शरद पवार साहेबांच्या शब्दावर, जे त्यांनी गडकरी साहेबांसोबत बोलणं केलं, या शब्दावर आणि दिलेल्या पत्रावर विश्वास ठेवून त्या ठिकाणी तात्पुरतं हे आंदोलन स्थगित केलं. हे आंदोलन संपलेलं नाही.
काय सांगाल सर, मराठवाड्यातून लातूरमधून हा आंदोलनाला सुरुवात झाली आणि आजपर्यंत नागपुरात शहरात येऊन हे आंदोलन करावं लागलं, यामागील काय सांगाल?
नाही, तिथं हा प्रश्न 20 वर्षापासून प्रलंबित होता. 222 लोक मृत्यू पावले, अनेक लोक जखमी झाले आणि या जखमी झाल्यामुळे अनेक लोकांचे जीवन उद्ध्वस्त झाले. अशा परिस्थितीत आमचे युवक मित्र अध्यक्ष शेटेजी, उपाध्यक्ष यांनी पुढाकार घेऊन नागपूरमध्ये येऊन आंदोलन करण्याचं कारण एक होतं, त्या भागाचे मंत्री या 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 नगरीचे सुपुत्र असल्यामुळे आणि त्यांच्याकडेच हा विभाग असल्यामुळे त्या आदरणीय गडकरी साहेबाकडे मुद्दाम त्या ठिकाणी त्यांचं लक्ष वेधावं म्हणून उपोषणाने मराठवाड्यातून विदर्भात आले. आणि या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसने संपूर्ण ताकदीनिशी त्यांच्या पाठीशी आम्ही उभे राहिलो आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि गडकरी साहेबांच्या मध्यस्थीनंतर त्यांनी हे काम पूर्ण करण्याचं आश्वासन दिल्यामुळे आता हे उपोषण आपण तात्पुरतं मागे घेतो आहे, परमनंट मागे घेत नाही. काम चालू नाही तर पुढे हे उपोषण चालू राहील.
आज उपोषण सोडण्यात आलेलं आहे, काय भावना आहे?
आमचे देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना काल त्यांचं आणि गडकरी साहेबांचं काल बोलणं झालं. गडकरी साहेबांनी शरद पवार साहेबांना शब्द दिला आहे की तुमच्या पदाधिकाऱ्यांना उपोषण मागं घ्यायला लावा, मी 45 दिवसामध्ये त्यांची जी मागणी आहे ती मागणी मान्य करतो, असं त्यांनी आता पवार साहेबाला शब्द दिला आहे. आणि पवार साहेबाचा मला फोन आला की संजय, तुमची मागणी नितीन गडकरी साहेबांनी मान्य केलेली आहे, फक्त थोडा ते म्हणते तेवढा वेळ द्या फक्त. आता त्याला मी माझ्यासमोर त्यांनी शब्द दिलेला आहे. त्यामुळं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबाच्या शब्दाला मान देऊन आम्ही या ठिकाणी उपोषण स्थगित करत आहोत, बंद नाही. 45 दिवसात जर आदरणीय नितीन गडकरी साहेबांनी मान्यता नाही दिली तर 46व्या दिवशी परत याच ठिकाणी येऊन आम्ही आमरण उपोषणाला बसणार, पुन्हा पत्र घेतल्याशिवाय उठणार नाही.
एकंदरीत असं म्हणता येईल की 22 वर्षापासूनची ही प्रलंबित मागणी या उपोषणाद्वारे, या आंदोलनाद्वारे एक प्रकारचं आश्वासन मिळाल्यानंतर तुर्तास स्थगित करण्यात आलेली आहे असं येथील आंदोलनकर्त्यांचं आणि बड्या दिग्गज नेत्यांचं सांगण्यात येत आहे. मात्र हे आंदोलन स्थगित करण्यात आलेलं आहे, समाप्त करण्यात आलेलं नाही. ज्या आश्वासन दिलं आहे 45 दिवसाच्या आतमध्ये या कामाचं पुढील जो टप्पा आहे तो करण्यात येईल. जर तो टप्पा पुढे गेला नाही तर पुन्हा आमरण उपोषण आणि आंदोलन इथेच याच भूमीवर करण्यात येईल असं देखील चेतावणी यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिलेली आहे. MAHA NEWS 7 करिता कॅमेरा पर्सन अविनाश तोतडेसह आचल लोखंडे, नागपूर.
क्या आप भी पाइल्स से परेशान हैं? क्या इलाज करने के बावजूद भी आपकी पाइल्स से जुड़ी समस्याएं दूर नहीं हो रही हैं? तो जड़ से खत्म करने की चिंता अब छोड़िए, क्योंकि अब Arogyam clinic and piles relief centre में होगा लेजर टेक्निक से आपका इलाज। बिना तकलीफ से लेजर टेक्निक और दूरबीन द्वारा इलाज, बिना ऑपरेशन हर्निया, अपेंडिक्स जैसे इलाज अब दूरबीन द्वारा। आरोग्यम में इलाज पर बड़ी छूट, पहले आए और बेहतर इलाज पाएं। हमारा पता प्लॉट नंबर 29, डोए लेआउट, जिंगाबाई टाकली, मानकापुर, नागपुर।